बासुंदी आपली खूपच छान झालेली आहे. कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मी गॅसवर कढई ठेवली व त्यामध्ये मी एक लिटर दूध घातलं. मी म्हशीचं फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. तुम्हीही जेव्हा तुम्ही बासुंदी कराल तेव्हा फुल क्रीम दूध घ्यायचं आहे, तेव्हाच बासुंदी आपली खूप छान येते. बासुंदीसाठी दूध आटवताना कधीही जाड बुडाची कढई घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे व चमच्याने दूध सारखं ढवळत राहायचं. असं केल्यामुळे दूध हे कढईच्या तळाला चिकटत नाही. मी दूध आटवताना पसरट कढई घेतलेली आहे, त्याच्यामुळे माझं दूध ओतू जाणार नाही. दूध सतत ढवळत राहायचं, थोडंसं जरी करपलं ना तरी त्याची चव बदलून जाईल. दूध आटवून निम्मं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. दूध आटवत असताना सतत दुधावर साय येत असते, ती चमच्याने काढत राहायचं. तुम्हाला बासुंदी कशा प्रकारची हवी आहे त्यानुसार तुम्ही दूध कमी किंवा जास्त आटवू शकतात. बासुंदी ही लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत सर्वांचीच आवडती आहे. हे दूध आटवण्यासाठी साधारणतः मला वीस ते पंचवीस मिनिटं लागलेले आहेत. ही बासुंदी करायला थोडा वेळ जास्त लागतो, पण तेवढी ती चविष्टही होते. बासुंदी ही आपण फक्त दुधापासून बनवणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स त्यामध्ये घालू शकतात. घरी बनवलेल्या बासुंदीची चव ही अप्रतिम असते. मी ही बासुंदी घरामध्ये जे सामान उपलब्ध आहे त्यामध्येच बनवते. मी त्यामध्ये दोन चमचे बदाम काजूची पूड टाकते, अर्धी वाटी साखर घालते.
तुमच्या आवडीप्रमाणे साखरेचं प्रमाण हे तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. बासुंदी ही थंड झाल्यावर अजून घट्ट होऊन जाते. साखर टाकल्यानंतर दहा मिनटं मी बासुंदीला उकळू देते. बासुंदीमध्ये अर्धी चमचे मी वेलदोड्याची पूड टाकते. बासुंदीमध्ये चारोळ्याही खूप छान लागतात. तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्की घाला. आपली बासुंदी ही खूपच छान झालेली आहे. तुम्ही बघू शकता रंग वगैरे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुम्ही पण अशा पद्धतीने बासुंदी बनवा. तुमची बासुंदी कशी झाली ती मला कमेंट्समध्ये सांगा. बासुंदीचा सुगंध हा पूर्ण घरामध्ये दरवळतोय. तुम्ही बघू शकता बासुंदी आपली किती छान झाली आहे ती. मी आता गॅस बंद करते. दुधापासून बनवलेली घट्ट रबडीदार बासुंदी तयार आहे.